सर नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी अभिषेक संजय टेंगले, राहणार मसोबावाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हे सगळं पाहून तुम्हाला काय पडली प्रतिक्रिया?
अ, अ, आनंद होतोय की मला की सलग आपण तीन वर्ष वापरतो हे टेक्नॉलॉजी.
बर,
तर अ, आपण अ, वापरताना यंदा वाईज तर थोडं कमी वापरलं आहे त्याला, कारण अ, बेसलमध्ये ना पहिल्यांदा आपण रेसमध्ये तीन किलो वापरलं आहे आणि परत फक्त पाच किलो डोस दिला आहे आणि एका डोसातून परत आपण शिलाजीत ही उपयोग केलं, या शिलाजीत दोनदा वापरलं आणि त्यांनी आपली साईज आणि क्वालिटी एक नंबर आली.
बघा ठोकळा साईज चारशे ग्रॅम तसंच असेल सर. हा, आणि आपण बघा खाली बघतोय, परंतु वरती जर बघितलं सर, खाली वरती हा शेंड्याचं फळ आहे बघा.
हो सहज. हो हो
हा शेंड्याचं फळ सुद्धा साईज एकसारखीच आहे, म्हणजे खाली चारशे असेल तर वर सुद्धा त्याच पद्धतीची साईज आहे. सगळ्यात महत्वाचं. बरं इथंच नाही सर, आता इकडे जर येऊन बघितलं सर आपण, आता इकडे साईडला बघा, आता हा माल बघा आतमधून बघतोय आपण सर.
हो
बघा आता हा सगळा माल बघितला, आतमध्ये ठोकळा साईज ज्याला म्हणतो आपण, ती ठोकळा साईज आहे सगळ्यात महत्वाचं.
हां.
काय तर ह्या पानांच्या कॅनोपीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पाण्याची क्वालिटी गेल्या वर्षीपेक्षा आपण प्रत्येक वर्षी वापरतो तसं चांगली चांगली होत चालली आहे.
बर,
साईज ही पानाची म्हणा किंवा ग्रीनरी एक नंबर होत चालली आहे आणि काडी पण चांगली बनती आहे.
हा आता मला सांगा ना, तेलाचं प्रमाण तर इकडे भरपूर आहे, किंबहुना गेल्या वर्षी तुमच्या काडी उभी तेल होता, म्हणजे काय काड्या जर आपण काय बघा ठिकाणी दाखवायला गेलो तर काय काड्या जायले ते, म्हणजे वाळले त्या काड्या त्याच्यामध्ये.
हो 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 वाळल्या ते. हो हो वाळल्या.
आता बघा हे वरती काडी पूर्ण वाळून गेली, तेलाची पूर्ण काडी वाळून गेली.
हो हो
आता ही काडी तेलाची वाळून गेली, त्याच्याच जवळ जर माल बघितला असेल तर मालाची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकच ठिकाण नाही, तुम्ही कुठेही गेला तर मालाची क्वालिटी तेलामध्ये एवढी सुपर येते. लोक तर म्हणतात तेला कंट्रोल होत नाही.
हो हो. नाही नाही, त्याला काय आपण अं, हे वापर कृषी अमृत म्हणा किंवा सॉईल म्हणा किंवा आपलं वैदिकचं म्हणा, हे वापरलं तर तेलाचा काय विषय येत नाही, कारण नायट्रोजन लेवल कमी होते त्याने आणि ते कार्बनची लेवल हाय झाली की विषयच नाही त्याचा काय.
हम्म बर, किती झाड आहेत तुमचे सगळे?
आता सध्याला आपले साडेतीनशे झाडे.
साडेतीनशे झाड आहेत. बर, तर गेल्या वर्षी काय उत्पादन निघालं, तो काय इतिहास होता?
अं, त्याच्या अगोदर आपले अं, दोन तीन टन निघायचे तीन वर्षापूर्वी फक्त, आणि नंतर आपले अं, मागच्या तीन वर्षापूर्वी पहिल्यांदा वापरलं तेव्हा आपलं पाच टनापर्यंत गेलं, गेल्या वर्षी साडेसात टनापर्यंत गेलं, असा विषय आहे.
बर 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 बर, दरवर्षी वाढत गेलं.
आणि यंदा
आता मला सांगा ना की खत व्यवस्थापन कसं केलं? समजा कृषी अमृत असेल, आपण सॉइल असेल तर कृषी अमृत किती दिलं? रेस्टमध्ये काय कार्य केलं का?
रेसमध्ये आपण तीन किलो दिले फक्त.
बर
हां, तीन किलो दिले, तीन किलो आपला आर एन पी एस तेवढं दिले.
बर
आणि परत आपण जेव्हा बागाला पहिलं पाणी देतो तेव्हा आपण पाच किलो एकदा दिले आणि चार kilo R N P S.
बर बर. म्हणजे त्या मानाने जर पाहायला गेलं तर डोस आपला कमी गेलेला आहे.
कमी गेला कमी.
हो,
नियमाने तो डोस जास्त जायला पाहिजे होता, परंतु तो काय झाला, डोस आपला कमी गेला त्याच्यामध्ये.
कमी गेलं.
परंतु आता जर ओव्हरऑल बागेचा विचार करायला गेलो, म्हणजे जे तुमच्या मित्र कंपनीच्या बागा आहेत, त्या केमिकलच्या बागा आहेत, तर त्यांचं आणि आपल्यामध्ये जर तुलना करायला गेलो आपण साधारण, तर काय परिस्थिती आता?
हां हां. अ, त्यांच्या बागा झाकलेल्या आता उन्हामुळे, पण आपण एकदा पण झाकली नाही बाग कधी.
बर बर बर
आणि आपल्याला काही उन्हाचा काही साईड इफेक्ट पण बंद झाला नाही काही.
बर,
आणि फळ म्हणजे एकदम चकाकी आहे.
एकदम चमक आहे.
हम्म.
आता बघा आतमधून बघा, हा बघा क्वालिटी कशी आहे, बघा हा क्वालिटी कशी आहे, चमक एकदम बघा वरती बघा चमक सर त्याच्यामध्ये. म्हणजे एकच ठिकाणी नाही सगळ्यात महत्वाचं. परंतु बऱ्याच वेळा असं ऑब्झर्वेशन मध्ये आले सर की ज्यावेळेस तुमचा माल हार्वेस्टिंगला येतो, बरोबर, त्यावेळेस तुमची जी पानांची कॅनोपी आहे, ही पानांची कॅनोपी खूप डल पडत चालते. परंतु तुम्ही आता बघू शकता सगळ्यात महत्वाचं पानांच्या क्वालिटीमध्ये कुठंच फरक नाही,
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे तर रोगराई नाही ना. हा, पानं तुमची वीक झाली, करपली, पिवळी पडली तर मग शंभर टक्के शेवटच्या टप्प्यात कुजवा, डांबऱ्या आणि सगळ्यात महत्वाचं तेलकट जी वाढतो का नाही त्याच्यामुळेच वाढतो.
सगळ्यात महत्वाचं. हा बर,
ट्रेसच नाही झाडात तर कशाला पानं ही होते तिथं.
हं.
सगळ्यात महत्वाचं
हा.
झाडात ट्रेस कसल्याच प्रकारचा नाही पानाची म्हणजे
म्हणजे ताणतणाव हा विषय नाहीये.
ता- हा ताणतणावाचा विषयच
नाही नाही ताणतणाव
म्हणजे तुम्ही जर पाठीमागे शूट जरी बघितला सर तर शूट मध्ये स्वतः ताकद आहे
नाही तिथं. बरोबर.
हो हो.
सगळ्यात महत्वाचं. आणि विशेष काय याच्यामध्ये तुमचा हा सगळा माल हा शेंड्याला लागलाय. तुम्ही बघा ना खाली नाही एंडिंग झाला इथं, परंतु त्याची जर साईज बघितली तर साईज एकदम पॉवरफुल आहे आणि जाडी आहे सगळ्यात महत्वाची, आणि ठोकळा माल ज्याला म्हणतो आपण, तीन चारशे तीन चारशे ग्रॅमची साईज आहे आपली सगळ्यात महत्वाची.
हो हो. हां. हो हो. हो हो.
तर तर जे शेतकरी सगळ्यात महत्वाचं आहे की बाबा आज हैराण झालेत, केमिकल वापरतात, परंतु तुम्ही असं काही जरी केमिकल वापरत असता आज या मेथीला समजा, तर काय झालं असतं?
हां हां.
शंभर टक्के जर तुम्ही याच्यामध्ये केमिकल जर वापरलं असतं तर काय परिस्थिती असते?
अ, सध्याला आपण बाग काढले असते त्या डेजला, कारण आपलं तेला लय ताप दिला तेलाने.
बर बर
अ, मागच्या दोन तीन वर्षात लय तेल आहे.
बर,
आता पण तेल आहे पण ऍक्टिव्ह नाही.
बरोबर, एक टक्का ती पण काडी वाई म्हणून.
हां. काढे होय. हां.
मग तेल येण्याचं मुख्य कारण हे पण आहे ना की आपण डोस जी द्यायला पाहिजे ज्या पट्टीमध्ये, त्या पट्टीमध्ये कमीच गेला ना
थोडा कमी गेला ते. कमीच गेला.
हो हो.
त्याच्यामध्ये. बरं, ते गोष्ट तुम्हाला पण माहिती आहे की बाबा आपण जर अपुरं पोषण दिलं, म्हणजे बरेच शेतकरी काय म्हणतात, अहो साहेब आम्ही तुमचं वापरतोय पण रोग काय येतो?
हो हो.
रोग येण्यामागचं मुख्य कारण आहे की तुम्ही जर अपुरं पोषण देत असाल एखाद्या गोष्टीला तर तुमच्याकडे रोग येणार आहे.
बरोबर.
परंतु एवढं अपुरं पोषण म्हणजे तुमची किती वर्षाची बाग आहे?
हे आठवं वर्ष आहे आता.
म्हणजे आठ वर्षाच्या मानाने जर पाहायला गेलं तर आज सगळ्यात महत्वाचं त्या बागेचा सर्वांगीण विकास हा जर बघितला आठ वर्षाच्या मानाने तर तसा कमी आहे.
कमी.
का कमी आहे? कारण आपण डोस ज्या पद्धतीने दिले त्या पद्धतीने डोस नाही, परंतु ज्या पद्धतीने आठ आठ वर्षाच्या बागेने पूर्ण बाग खचून गेली होती, कारण प्रत्येक ह्याच्यावर तेल्या होता, काडीवर तेल्या होता, आणि ती बाग आज तेल्या मुक्त, फक्त एक टक्का तेल आहे, म्हणजे ती नसल्यासारखाच आहे, बरोबर आहे का त्याच्यामध्ये.
हां.
आणि आज ती जर गोष्ट सोडली, नव्याण्णव टक्के बाग आज आपल्या जर जबरदस्त असेल सगळ्यात महत्वाचं सर, तर काय वाटतं आज सगळ्यात महत्वाचं शेतकरी जे आज सगळ्यात हैराण झाले सगळ्यात महत्वाचं, आणि तुमच्याकडे नाहीये, त्याच्यामध्ये तुमचं मॅनेजमेंट कसं होतं? समजा पाणी व्यवस्थापन खाली जर बघितलं तर तुम्ही बेड पूर्ण झाकलेत, शेतकरी बऱ्यापैकी बेड झाकत नाही, तुम्ही झाकण्यामागे काय कारण आहे?
हो हो. आपण मल्चिंग केले ना, मल्चिंग केलं या मल्चिंगने फायदा असा होतो की मुळे ऍक्टिव्ह होते आणि अं, पाणी कमी लागतं पहिलं मल्चिंग.
बर, काय कारण मल्चिंग करण्यामागं? हा बर बर
आणि पाणी कमी असलं की आपल्याला म्हणजे कसं उन्हाळ्यामध्ये पाणी पण कमी पडतं ना, त्याचा पण फायदा होतो आपल्याला.
बर बर,
आणि मग मुळे ऍक्टिव्ह असलं की मग चांगलं म्हणजे चालते.
सांगा ना, पाणी तुमच्याकडे कमी होतं तर उन्हाळ्यामध्ये किती वेळ पाणी देत होता तुम्ही?
हम्म. अं, एक तास.
एक तास पाणी देत होता. बरं, एक तासामध्ये जर आज बघितलं बागेमध्ये तर बऱ्यापैकी ह्या भागामध्ये पाणी तसं आता कमी कमी होत चाललं होतं, आणि आता तसं पाऊस पडलाय तर भरपूर प्रमाणात पाऊस पडलाय, म्हणजे पूर्ण बेड पाण्याखाली होते.
पाऊस भरपूर पडला.
हो हो.
परंतु त्याचा काही साईड इफेक्ट वाटतोय का?
नाही ना, आ, इतका पाऊस पडून पण आपल्या इकडे थोडी पण वल नाही.
हे हे खाली बघा ना, खालीच नाही, पूर्ण बघा कोरडं पडलंय, म्हणजे पाऊस भरपूर झालाय, म्हणजे इथं तुमच्या नदीला कधीच पाणी येत नव्हतं पावसाचं, तुमच्या नदीला नीरा नदीला पाणी
हा. कोरडं पडलं. हम्म.
आता आलेला आहे दोन्ही
हो
आलंय, सगळ्यात महत्वाचं कॅनल व्हायला लागले ते,
वाटे.
हो
आणि इथं बघितलं तर ते कोरडं पडलंय. म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की एस सी टी मध्ये मुळातच पाणी कमी लागतं, किंवा पाऊस जरी भरपूर झाला तर ते
हो हो.
तर दोन्ही पद्धतीचा फायदा होतोय.
डॅमेज होत नाही? हा,
उन्हाळ्यात पाणी जरी कमी पडलं तरी फायदा होतोय आणि पावसाळ्यात पाऊस जास्त झाला तरी ऑटोमॅटिक जमीनच अशी तयार होती, निचरा होतोय त्या
रिचार्ज होऊन जाते पाणी ते.
क्या पहिलं असं व्हायचं की बाबा पाऊस पडला तर लोक आनंद मनवायचे कधी पाच दहा वर्षापूर्वी, परंतु आता पाऊस पडला तर लोकांना टेन्शन येतं का?
पाण्याचा तिथं. हा बरोबर.
हो हो.
कारण रोगराई घेऊन येते.
रोगराई वाढते.
परंतु आपल्यामध्ये उलट आहे असं वाटत नाही का? हा, पाऊस पडला की अजून बाग फुलते,
हो, बरोबर आहे ते.
साईज होती ना चांगली, या
आज साईज होते.
साईज चांगली होते,
पावसापासून साईज चांगली झाली चांगली.
हा
सूर्यप्रकाश चांगला मिळतोय,
हा
हा
अं, वातावरणात पानाची दुही वाहून जाते म्हणजे पुसवून वगैरे.
हा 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 बघा,
का आता मागचा पाऊस पडला ना मागच्या आठवड्यामध्ये आपला, तर पाऊस सलग दहा दिवस चालू होता.
हा हा बरोबर,
कंटिन्यू होता,
आणि त्याच्या अगोदर बाग वाय थोडी अं, ही दिसायची म्हणजे पिवळी पडलेली थोडी.
स्ट्रेस मध्ये होती.
ट्रेसमध्ये.
हा, पण पाऊस पडल्याने चांगली आणि खोलून निघली.
हा,
हा म्हणजे पाऊस फायद्याचा ठरतोय आपल्याला.
पाऊस आपल्यासाठी फायदा ठरतोय, म्हणजे लोकांसाठी घातक का वाटतोय?
हा
कारण ते पोषणावर काम करायच्या ऐवजी संरक्षणावर काम करतात.
करतच नाही ते, संरक्षणावर करते
संरक्षण
लोक आता जर पाऊस पडला असता तर रोज स्प्रे मारत बसले असते.
हो हो.
वातावरणावर काम करत बसलेस.
हा, तुमचं तसं काय आहे का?
नाही नाही.
हा, म्हणजे रोजच पाऊस स्प्रे केलाय.
उलट. ज्यांना आता अनुभव आलाय का ना एससीटी वैदिकचा, ते लोक म्हणतात ते उलट पाऊस पाहिजे का
हा, क्या बात आहे,
हं.
तर बागाची साईज होईल, क्वालिटी जोरात राहील. ती भेट नाहीत पावसाला की बाबा पाऊस आल्यावर माझ्यावर टिपका येईल, डांबऱ्या येईल, भेटच नाहीत बागाला ते.
उलट आनंद मनवतात
हा
हा हा.
की पाऊस आलाय, जेवढा पाऊस पडन तेवढा आपल्या बागेसाठी फायदा आहे. कारण मुळातच काय आहे की आपण झाडाच्या जमिनीच्या पोषणावर काम करणारे लोक आहेत सगळ्यात.
बरोबर.
उन्हातला आहे.
विशेष काय उन्हातला माल आहे सर, सर व्हायलाच पाहिजे.
हा.
नाही, त्याला म्हणजे
हो हो आणि
हा
संरक्षणच नाही ना.
डायरेक्ट ते एक असं पण नाही की आड आहे म्हणून.
पूर्ण बघा ना, पूर्ण ह्याच्यामध्ये डायरेक्ट सूर्यप्रकाश आता बघा याच्यावर पडतोय डायरेक्टली, पण कुठंच सनबर्निंग नाहीये.
बाहेरच बाहेरच्या बाजूलाच माल आहे सगळा.
नाही नाही.
सनबर्निंगच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? आज सनबर्निंगच्या बाबतीत लोक हैराण नाहीत, साठ साठ हजार रुपये खर्च करून
झाकायला लागले. हा,
जाते जाते
राहिले, झाकायला लागले,
हो हो.
झाकायला झाकायला साठ साठ हजार खर्च.
बरोबर आहे सर? आपण तुम्ही हा प्रकार कुठेच नाही केला.
नाही, सल्ले दिले ते मला पण, पण आपण अं, आपल्या ह्याची गॅरंटी ना आपल्या ह्याची टेक्नॉलॉजी.
बर, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी सगळ्यात महत्वाचं काय विश्वास.
हा. विश्वास.
बरेच शेतकरी विश्वास ठेवत नाही, त्यांना काय वाटतं की आपण थोडीशी वरती बाग झाकली,
बरोबर.
हम्म.
झाकल्यानंतर आपल्याला रोगराई येणार नाही. मला सांगा, पॉली हाऊस मध्ये तुम्ही ज्यावेळेस पॉली हाऊस मध्ये झाकता आणि एखादा रोग त्याच्यामध्ये पीक करता, पॉली हाऊस मध्ये केल्यानंतर सर रोगराई उलट कमी यायला पाहिजे, औषध कमी व्हायला पाहिजे.
वाढते उलट ते.
हो हो
उलट पॉली हाऊस मध्ये तर रोगराई भरपूर वाढते.
ह्युमिडिटी वाढते ना आतमध्ये.
हा, मग मला सांगा, तुम्ही
हो
हं.
झाकून संरक्षण करायसाठी केलंय का तुम्ही झाकून त्याच्यामध्ये खर्च करायसाठी केलंय?
हं.
म्हणजे अजून टेन्शन त्याला.
बरोबर.
हो हो.
म्हणजे तुम्ही विचार करा, एकच ठिकाणी बाग नाही आपल्याकडे, तुम्ही अख्खी बाग जरी हिंडले कुठं पण तर तुम्हाला एकसारखी क्वालिटी, एकसारखी साईज दिसणार सगळ्यात महत्वाचं. म्हणजे सनबर्निंग साठी सगळा खर्च करायची गरज नाही पडली. परंतु तुम्ही असा काय खर्च केला असता धरून चला, तर किती खर्च झाला असता तुमचा झाकायला?
हम्म. अं, त्याचे पन्नास साठ गेले असते.
हा.
बरोबर, साठ हजाराचं लोक पोषण देत नाहीत,
हम्म.
हा.
परंतु साठ, बरं मला सांगा, बरं आपण ते पण झाकूया असंच गृहीत धरूया, परंतु सर ह्या वेळेस ते टिकलं का वारीने?
हा.
नाही
नाही ना,
नाही नाही.
नाही टिकलं.
हा
वाऱ्याने एकाच दिवसात इतका वारा ह्या वेळेचा होता.
अं, आमच्या इथं ना, आणि एक म्हणजे आपल्या इथं गारपीट पण झाली मागच्या
हा
हम्म.
महिन्यात.
काय बोलता,
हो.
हो.
गारपीट होऊन बी त्याच्यावर साईड इफेक्ट नाही हा. म्हणजे कुठं
हम्म.
क्या बात आहे.
कुठं ठोकं बसलेलं आहे ते गाराचं, तरी ते
बर बर,
वीस मिनिटं वीस मिनिटं गारपीट चालू होती आपल्या इथं.
फळ खराब झालं नाही ते.
असं आहे ना.
हो.
हो.
विचार करा, म्हणजे एवढी गारपीट होऊन सुद्धा.
नाही तर मागच्या चार पाच वर्षापूर्वी बघा की आपलं
आणि
हा हा
वैदिक लॉन्च व्हायच्या अगोदर नुसतं आपण शेतकऱ्यांना एस सी टी आणि केमिकलचं कॉम्बिनेशन देतो.
हा.
बरोबर
त्या टायमाला बी ह्या भागात म्हणजे इथं नाही पण दुसऱ्या भागात गारपीट झालती, पण त्यांच्या बागा पूर्ण फेल गेलत्या.
बरोबर,
कारण गारपीट झाली की जखम होती आणि जखमत लगेच बुरशीचं रोगाचं इन्फेक्शन झालं, काळं फळ पडतं.
आणि मी त्याला ऍक्टिव्ह होतो.
पण आता नुसतं आपण वैदिक वापरलं एस सी टी वैदिक, तर गारपीट होऊन बी त्याला साईड इफेक्ट झाला नाही तिथं, अजिबात अजिबात नाही.
हा काहीच नाही झाला.
हम्म.
मग राम सर तर सांगत होते की रोग येणारच नाही, ह्याचं वाक्य तर खरे होते.
ते दिसून येत आहे ना तिथं,
हो सर.
हा, लोक वेळेत काढत होती.
म्हणजे आम्ही नाही, शेतकरी सांगतात स्वतः तिथं. हा.
ज्यावेळेस सर सांगत होते राम सर की बाबांनो रोग येणार, लोक म्हणायचे वेडेच झालेत. आम्ही सांगितलं तर आम्हाला म्हणायचे वेडेच झालेत. आज तुम्हाला काय वाटतं, सांगणारे वेडेच झालेत का ज्यांनी ऐकलंच नाही त्या लोकांचं नुकसान झालंय? हा,
जे ऐकलं नाही त्यांचं नुकसानच झालं.
याची क्वालिटी बघा सर, कशी आहे क्वालिटी?
एक नंबर आहे.
हा, आणि ठोकळा माल बघा ना, आता बघा माझा हात बघा, आता ह्या सगळा याच्यामध्ये चार बोट सोडून हा माल शिल्लक राहतोय बघ. मग साईज याची चारशे साडेचारशे पुढे आहेत, लोकांमध्ये साईज होत नाही.
सहज सहज.
वैदिक मध्ये साईज हा शंभर टक्के होते की नाही हे तुम्हाला आता उदाहरण दिसत.
आणि हे माप आपण धरतोय का नाही बोटाचं, बाबा बोट दोन बोट धरली की एवढी साईज,
हा हा
हा.
त्याच्यापेक्षा जास्त बसतंय फळ ती, वजन आहे त्याला तिथं.
बघा ना तुम्ही इथंच बघा ना, हे पूर्ण शिल्लक आहे.
गॅप आहे मध्ये.
हा
मी चार बोट ठेवली, पूर्ण हात पकडला, वरून एवढं बाट शिल्लक आहे सर. म्हणजे चार बोट अजून बसू शकतात, तीन ते चार बोट.
बरोबर.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय, तुमचा हा शेंड्यावरचा माल आहे, शेंड्यावरचा माल होऊन साईज होते.
हम्म, हम्म.
म्हणजे मित्रांनो सगळ्यात महत्वाचं आहे की आपण जे पोषणावर काम करतोय, वैदिक जी जी ताकद नाही लोक म्हणतात त्यांच्यासाठी जिवंत उदाहरण नाही. आपण वैदिक तीन तीन किलो टाकलं म्हणजे आर एन पी एच तीन तीन किलोची पॅकेट टाकली.
हो. हो हो.
किती वेळा टाकली? पहिल्याच डोसला एक टाकली, सेकंड डोसला एक टाकली, बरोबर आहे का नाही?
हो.
त्याच्यामध्ये आता तुम्हाला एकदम जिवंत उदाहरण बघा. तुम्ही मालाची जर क्वालिटी बघितली आणि इथं तर शायनिंग बघितली त्याची, त्याचा भगवा कलर ओरिजिनल बघा कसा चढू राहिला याच्यावरती. विशेष म्हणजे आज किती महिन्याची बाग झाली?
हे ह्या आपल्या चा चालू बहारमध्ये का सव्वा बा हे महिना सहा सहा महिने.
हा सव्वा नाही नाही पाणी धरल्यापासून आता दिल्यापासून पाहिजे सहा महिन्याची बाग आहे, म्हणजे आत्ताही हार्वेस्टिंगला आली, बरोबर आहे.
हम्म. हो हो.
तुम्हाला काय वाटतं, काय रेटची अपेक्षा आहे?
रेट आपल्याला आता मार्केटला चाललं की दीडशे प्लस चालला
हा दीडशे माल जाईल, क्या बात आहे.
जाईल ना.
विचार करा सर, आज दीडशे जरी माल पकडला आपण तर किती टन माल निघेल तुमच्याकडे?
साधारण आता कटिंगच्या दरम्यान तिथं एक झाडावर एक कॅरेट आरामात उतरायच पाहिजे बघा ते सहज.
हा सहज, म्हणजे पहिला तोडा बरं का, याच्यामध्ये दोन तोड्या दुसरा तोडा होणार आहे.
हा, पहिला तोडा तिथं. हा,
पहिला तोडा जर तोडला एक कॅरेट,
हो हो.
बरोबर.
म्हणजे साधारण सर एक कॅरेट जर पकडलं सर दीडशे रुपयांनी काल आणि वीस किलोचा माल पकडला तर पैसे किती झाले सर?
तीन हजार रुपयाला कॅरेट झाला.
तीन हजारात झाडं झालं.
तीन हजार गुणुले झाडांची संख्या किती आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे.
किती झाले सर?
नऊ दहा लाख रुपयाचा माल होतोय तयार तसा ते.
तुम्ही खर्च किती केला?
खर्च ह्याला सव्वा लाखापर्यंत गेला असेल.
सव्वा लाख रुपये. जास्तच केलं हा, दहा लाख रुपये.
जास्त लयत लयत म्हणतोय.
राम सर सांगतात ना, एक रुपया खर्च केला तुम्हाला दहा रुपये मिळणारच.
हा.
तुम्ही सव्वा लाख खर्च केले तुम्हाला दहा लाख रुपये मिळणार. मग लोक जे म्हणतात डाळिंब बाग परवडत नाही, लोकांनी बाग उपटून टाकल्या, काय वाटतं खलाटे सर? आज ते जे बोलत होते त्याच्या विरोधात तर तुम्ही सगळं करून दाखवलं.
बरोबर आहे, सत्य आहे ना.
हा परवडत नाही. आणि इथं तर मालावर माल, बरं क्वालिटी बरं एक ठिकाणी नाही, मी अख्खी बाग फिरवलो त्याच्यामध्ये, पाठीमागं बघा, इथं बघा, ही क्वालिटी बघा सर, याच्यामध्ये बघा काय क्वालिटी मध्ये माल आहे बघा, आणि एकदम जम्बो साईज.
हा.
त्याच्यामध्ये कोणती ही जी झाड आहे कोणतं आहे? साधा भगवा आहे ना, साधा भगवा.
हो.
असं सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल की ज्या शेतकऱ्यांना प्रचंड पद्धतीने आता नुकसान झालं ह्या वादळी वाऱ्यामध्ये, आताही वादळ चालूच आहे बघा त्याच्यामध्ये, आणि प्रचंड ह्युमिडिटी आहे, जेवढं उन्हाळ्यात ऊन नाही लागलं सर तेवढं आता चटकू राहिलं,
चालू. आता टेम्परेचर वाढले.
जूनमध्ये टेम्परेचर.
हो हो.
आणि त्याच्यात ही क्वालिटी, काय सांगाल सगळ्या शेतकऱ्यांना?
अं, जर तुम्हाला चांगली बाग आणायची म्हणलं तर आपलं टेक्नॉलॉजी वापर करायला पाहिजे तुम्ही. आणि एक म्हणजे ह्याची गॅरंटी आहे, बाकीचे हे आपण केमिकलमध्ये गॅरंटी घेऊ शकत नाही.
अगदी बरोबर, म्हणजे विश्वास आहे, गॅरंटी आहे त्याच्यावरती.
हो.
म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात जशी मोदींची गॅरंटी होती तशी राम सरांची गॅरंटी आहे,
हा.
राम सर
बरोबर आहे का? तुम्हाला कोण गायडन्स करतं?
अं, खलाटे.
सर नमस्कार, तुमचाही परिचय द्या.
नमस्कार. अ, भैरवनाथ ॲग्रो शिरसने. मी कृष्णात संपतराव खलाटे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर बहात्तर एकोणीस चौऱ्याऐंशी सत्याऐंशी त्रेसष्ट.
ओके, खूप खूप धन्यवाद sir, thank you thank you.